रात्री परत महापूर आला. शासन प्रशासनानं सरकारकडं जे नुकसानीचे पंचनामे झालेला अहवाल पाठवला, त्या अहवालानंतर हा तिसरा महापूर आहे मुखेड तालुक्यात आणि यावर्षी जवळपास सहा महापूर आले. प्रशासनानं तीन महापुराचं नुकसान पाठवलं आणि सरकारनं मदत जाहीर केली. सरकारनं जी मदत जाहीर केली त्या मदतीला काय शब्द उच्चारावा, मदत म्हणावी, चेष्टा म्हणावी, काय म्हणावं ते म्हणावं, प्रत्येकाला त्याचा अर्थ निघतो. चौतीसशे रुपये आणि काय नुकसान आहे मुखेड तालुक्यात यावर्षी जे नुकसान झालं ते कधीही झालं नाही. अक्षरशः माणसं मेली, जनावरं तर पाण्यावर तरंगत होती आणि पिकं तर अक्षरशः वाहून गेली. आणि नुकसानाचं जे किंमत आहे ते कशात मोजता येतं, ते किती होतं प्रत्येकानं त्याचं पाहावं. आणि सरकारनं जे दिलं ते एकरी चौतीसशे रुपये दिलं आणि त्याच्यामध्ये परत प्रशासन अजून कपात करणार आहे, वीस टक्के क्षेत्र, पंचवीस टक्के काय आहे ते. बरं, क्षेत्र कपात केल्याच्या नंतर खरडून गेलेल्या जमिनीला पैसे मिळणार आहेत, तो जास्त मिळतात. तर प्रशासन काय म्हणतंय, खरडून गेलेल्या जमिनीला आम्ही पैसे दिल्यानंतर ती जमीन आम्ही पोटखराबमध्ये टाकणार. आता जमीन पोटखराबमध्ये टाकल्यानंतर ती शेतकऱ्याला कशासाठी वा म्हणजे सातबाऱ्यातून कमी झाल्यासारखी होते, इतर अधिकारामध्ये गेल्यासारखी. ही एवढी विदारकता आहे. एवढ्या एवढ्या पैशासाठी जमीन जर पोट खराब जाणार असेल तर शेतकरी लाभ कशाला घेईल? मला सांगायचं दुसरं आहे की सरकार एवढी थट्टा करल, हे दौरे पाहणी, हे सगळे जे मंत्री पालकमंत्री आल्यानंतर सगळ्यांचे दौरे पाहिल्यावर वाटलं की काही ना काही मदत इथल्या पूरग्रस्ताला, नुकसान झालेल्या, उद्ध्वस्त झालेल्या माणसाला मिळेल असं वाटलं होतं. पण सरकार एवढ्या निरग्र क्रूरपणे वागल असं वाटलं नाही. आणि काही संघटनेने आम्ही मोर्चातून सुद्धा मागणी केली की बाबा कोल्हापूर सांगलीच्या धर्तीवर मदत द्यावी. काही लोकप्रतिनिधी सुद्धा त्यांच्या मंत्र्याकडं, मुख्यमंत्र्याकडं मागणी केली की सांगली कोल्हापूरच्या धर्तीवर मदत द्या. असं वाटलं की बाबा आपल्याला त्या धर्तीवर मदत मिळेल, पण जी मदत जाहीर झाली ती अतिशय क्रूर चेष्टा आहे. आणि एवढं मोठं नुकसान झाल्यानंतर सरकार कमी पडलं, सरकारमधले प्रतिनिधी कमी पडले, पण त्यासोबत विरोधक सुद्धा एवढी मोठी सरकारकडून ह्या पूरग्रस्तावर शेतकऱ्यावर अन्याय होत असताना विरोधक सुद्धा या तालुक्यात कुठं रस्त्यावर आम्हाला दिसत नाही, मोर्चा झाला नाही किंवा आंदोलन झालं नाही. जर सरकार जर मुजोर होणार असेल तर त्याला वटणीस आणण्याचं काम हे विरोधकांचं आहे. कारण सरकारच्या खालोखाल मतदान जर कोण घेत असेल तर विरोधक घेतात, आणि जर विरोधकच गप्प बसणार असेल, त्यांना मतदान केलेल्या लोकांना विरोधकांना का वाऱ्यावर सोडायचं आहे का? उद्या जे मतदान पाहिजे त्यांच्या आज जे दुःखात त्यांना सहभागी व्हायचं नाही का? मला सांगायचं काय की मुखेड तालुक्यात, नांदेड जिल्ह्यात हे जे नुकसान झालं आणि नुकसानीला ही जी दिली गेलेली मदत आहे ती ह्या लोकांच्या जखमावर मीठ चोळल्यासारखी जी परिस्थिती आहे. म्हणून परत त्यांच्या न्यायासाठी सरकार, लोकप्रतिनिधी सरकारकडे झगडतील, पण विरोधकांनी रस्त्यावर यावं लागेल. संघटना म्हणून तर आम्ही कधी सोबत आहोत, तुम्ही नेतृत्व करा, आम्ही तुमच्या सोबत राहू.
त्याचा काही प्रश्न नाही, पण न्याय मिळाला पाहिजे या लोकांना. म्हणून या तालुक्यात, या जिल्ह्यात, किमान तालुक्यात तरी एक प्रचंड असा मोर्चा ह्या पूरग्रस्ताला, या लेंडी भागातला, तालुक्यातल्या सगळ्या ज्या ज्या लोकांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्याला घेऊन आपणाला रस्त्यावर यावं लागेल. छोट्या मोठ्या संख्येनं येऊन न्याय मिळणार नाही, प्रचंड मोठ्या संख्येनं रस्त्यावर आल्याशिवाय आपणाला न्याय मिळणार नाही. म्हणून माझी विनंती आहे, एवढा मोठा अन्याय होत असताना आपण गप्प बसणं हे उचित नाही. कारण एवढा मोठा अन्याय जर आपण सहन करू तर आपणाला न्याय मागण्याची जी भाषा बोलण्याची आपला हक्क आहे तो आपण विसरून जाऊ. कारण या वर्षी जे नुकसान झालं ते नुकसान कसं आणि किती आहे हे सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलं. अक्षरशः आजही पाऱ्यावर तरंगणाऱ्या जनावरांचे चित्र डोळ्यासमोर आहेत. वाहून गेलेले पिकं आजही तुम्हाला पाहायला मिळतात. माणसं मेलेल्या लोकांच्या घरच्यांचा टाहो आज कानात ऐकू यावा अशी एवढी परिस्थिती होती. म्हणून एवढ्या सगळ्या नुकसानीनंतरच्या पाहणी पाहणी झाल्यानंतर काहीतरी मदत योग्य मिळेल वाटलं होतं, पण का सरकारकडून ती मदत झाली नाही. म्हणून परत त्या मदतीसाठी विरोधकांनी, सगळ्या सामाजिक संघटनांनी या तालुक्यामध्ये प्रचंड मोठा असा परत एक आक्रोश मोर्चा झाला पाहिजे. त्याची व्याप्ती छोटी छोटी नाही, फार मोठी असली पाहिजे. त्याच्यात कोणतेही सर्व संघटना, सर्वच पक्ष असले पाहिजेत, त्याच्याशिवाय इथं न्याय मिळणार नाही. शेवटी सगळेजण या लोकांच्या न्यायासाठी झगडतात, कोणी सत्तेतून, कोणी विरोधातून, कोणी संघटनेतून. पण ह्या आपल्याच लोकांवर जर अन्याय होणार असेल तर आपण गप्प बसून चालणार नाही. आणि जर गप्प बसणार असालच तर किमान मतदार म्हणून, पूरग्रस्त म्हणून माझी विनंती आहे की एवढ्या मोठ्या दुःखाच्या डोंगरानंतर जर सत्तेतून न्याय मिळत नसेल, विरोधक रस्त्यावरून न्याय देत नसतील, तर परत ते आपल्या दारात येत असताना हा टाहो, हा आक्रोश तुम्ही अंतकरणात ठेवला पाहिजे आणि काढला पाहिजे. अनेक वृत्तपत्रातून तसा आशय आला, मला धन्यवाद मानायचा आहे त्या वृत्तपत्रांचं. आणि परत विरोधकांना, सगळ्या सामाजिक संघटनांना विनंती आहे की विरोधकांची ताकद फार मोठी असते, म्हणून प्रचंड मोठ्या संख्येनं आपल्याला रस्त्यावर यावं लागेल. त्याशिवाय ह्या प्रचंड मोठ्या झालेल्या पूरग्रस्तांना न्याय मिळणार नाही. मला एवढीच आपल्याकडे विनंती करायची आहे.